उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या हिंदुत्वाचा ताबा आता राहुल गांधींनी घेतला आहे. त्यांचं हिंदुत्व आता संपलं आहे. गर्व से कहो हम हिंदू हे म्हणणारे आता सर्व धर्म समभावाच्या गोष्टी करू लागले आहेत. अशा शब्दात आज शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी ठाकरे गटावर टीका केली आहे.
त्यांचं हिंदुत्व राहिलं कुठं? त्यांचा हिंदुत्वाचा ताबा कधीच त्या राहुल गांधींनी घेतलेला आहे. ज्या दिवशी शिवाजी पार्कवर राहुल गांधीची सभा झाली आणि ज्या मैदानावर आम्हाला अनेक वर्षापासून गर्व से कहो हम हिंदू ही घोषणा ऐकायची जी सवय होती, ती सवय आता त्या सभेमुळं त्या ठिकाणी कुठेही ती घोषणा दिसली नाही. त्या ठिकाणी कधी बाकीचे जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा दिसल्या नाही. म्हणून आता गर्व से कहो हिंदू आहे किंवा हिंदुत्वाचा नारा जे देत होते, आता त्यांची ती मक्तेदारी संपली आणि त्यांचा आता बॉस हायकमांड ज्याला म्हणतात ते राहुल गांधी झाल्यामुळं आता त्यांनी यावर बोलू नये अशी आमची सुद्धा इच्छा आहे.